बघा, ताज्या फळामध्ये 75% तर सुक्या फळामध्ये 20% पाणी असते. जर सुक्या फळाचं वजन 300 किलो असेल तर फळ ताजे असताना त्याचं वजन काय, हा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. आता हा प्रश्न कसा सोडवायचा सर? लेकरांनो, इथं नाव लिहा फळ, इथं लिहा फळामध्ये असलेलं पाणी, इथं लिहा फळामध्ये असलेला घन पदार्थ. आता गणित काय म्हणते की ताज्या फळामध्ये 75% पाणी असते, याचा अर्थ असा की 25% हा ताज्या फळामध्ये घन पदार्थ असतो. पुढे चला सर, सुक्या फळामध्ये गणित म्हणते 20% काय असते, पाणी असते, याचा अर्थ 80% हा घन पदार्थ असतो. प्रश्न म्हणते की सुक्या फळाचं वजन 300 किलो, याचा अर्थ हे जे वजन आहे सुक्या फळाचं हे 300 किलो वजन म्हणजेच हा 80% घन पदार्थ. लक्षात घ्या, म्हणजे हा घन पदार्थ किती किलो बाबा, याचा शोध कसा घ्यायचा, तर हे 300 80%ची मांडणी व्यवहारी अपूर्णांकात 80/100 अशी. 2 शून्यासाठी 2 शून्य घालवा, 3 गुणिला 80 हा गुणाकार 240 किलो, हा तो घन पदार्थ सुक्या फळातला 80%. प्रश्न विचारला की फळ ताजा असताना त्याचं वजन. गोष्टी लक्षात घ्या, फळ ताजा असताना, फळ ताजं असताना त्याचं वजन काय हा प्रश्न. लेकरांनो, हे जे सुक्या फळातील हा जो 80% घनपदार्थ आहे, सुक्या फळातील 80% घनपदार्थ म्हणजे 80% सुक्या फळातील हा घनपदार्थ आणि 25% हा ताज्या फळातील घनपदार्थ, ह्या दोन्ही गोष्टी ॲज इक्वल आहेत. 80% सुक्या फळातील घनपदार्थ म्हणजेच 25% ताज्या फळातील घनपदार्थ असा त्याचा अर्थ. म्हणजे हे जे प्राप्त झालेलं उत्तर आहे 240 किलो, अर्थातच हे या ताज्या फळातील 25% घनपदार्थ होय असं आम्ही म्हणू शकतो. मग हे 25% टक्क्याच्या ठिकाणी आणि हा 240 किलो आहे सुका पदार्थ म्हणजे घनपदार्थ. हा 240 किलो का, तर सुक्या फळातील हे 80% घनपदार्थ म्हणजेच ताज्या फळातील 25% घनपदार्थ होय. लक्षात घ्या. मग आम्ही असं म्हणू शकतो की हे 25% म्हणजेच 240 किलो वजन आहे. प्रश्न, फळ ताजा असताना त्याचं वजन काय? 25% म्हणजे 240, फळ ताजा असताना वजन 100%, म्हणजे उत्तर काय हा प्रश्न मनाशी करा. त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करत असताना 100चा गुणाकार 240 सोबत छेदस्थानी 25, 25 चौक 100 म्हणजे 4 गुणिला 240 आणि हा गुणाकार 24 चौक 96, 960 किलो हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ, म्हणून वाघसर राबतात, कष्टतात. म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात.
लक्षात घ्या. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासल्या जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.